छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांचे पर्यावरण समतोल सह नदी प्रदूषण रोखण्याच्या उपाययोजनांवर झाली आहे समाधानकारक चर्चा पर्यावरण समतोल सह नद्यांतील प्रदूषण रोखण्यासाठी भारतातील प्रथमच राष्ट्रीय अधिवेशन नाशिक पुणे महामार्गावरील नाशिक क्लब हॉटेल आयोजित करण्यात आले होते अधिवेशनाचे उद्घाटन आय आय एस डी चे, चे महासंचालक डॉक्टर श्रीकांत के पाणीग्रही यांच्या शुभ हस्ते पार पडले डी आर एम के मेमरी फाउंडेशन के कन्स्टलेशन मेंटल हेल्थ एम्स आणि एम आर डी एस आय नाशिक शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं आणि दिल्लीच्या क्लायमेट चेंज संस्थेबरोबर आय आय डी एस सी एम आय इन्स्टिट्यूट फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि कार्बन मायनस इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं परिषदेमध्ये नद्यांतील प्रदूषण शहरांतील किंवा छोट्या छोट्या गावांतील कचरा निवारण व्यवस्था विविध व्यवसायाचे कारखाने पाण्याचे प्रदूषण या विषयाची चर्चा झाली असून परिषदेच्या सत्राचे अध्यक्ष चंद्रकांत मोहीकर आणि हरीश हिंगोळी हे होते याप्रसंगी गृहनिर्माण सल्लागार के अशोक नटराजन वन ऑटर रिसर्च फाउंडेशनचे संस्थापक डॉ कुमार संपत एम समिती तज्ज्ञ डॉक्टर मोहन कुमार विजय सरहाटे गोवा येथील पीडब्ल्यूडी माजी अध्यक्ष आनंद वाचसुंदर नाशिक एमव्ही पी सहयोगी प्राध्यापक डॉ ज्ञानेश्वर पवार बी कृषी पुनर्जीवनचे शास्त्रज्ञ डॉ कैलास आणि आणि परिषद यशस्वीता पार पाडण्यासाठी मेंटल हेल्थ संस्थेच्या संचालिका आणि डॉ मंगल करडिले विक्रम अहिरे पुनम पाठक प्रणिता होनराव यांच्यासह केन्स कन्सल्टेशन पूर्ण टीमचे सहकारी लाभले प्रमुख पाहुणे म्हणून पर्यावरण आणि पाणी क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित होऊन मार्गदर्शन केलं नाशिकमधील आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या सरकारी यंत्रणा तसेच दिल्लीतील व देशातील सर्व कानाकोपऱ्यातून तमिळनाडू आंध्र प्रदेश मध्य प्रदेश कर्नाटक महाराष्ट्र ओरिसा गोवा गुजरात उत्तर प्रदेश अशा राज्यातून सर्व तज्ञ मंडळी उपस्थित होते आज हम लोग सब इधर हैं इन नासिक क्लब आ, वाटर बारे में चर्चा करने के लिए एंड इट इज ए नेशनल कॉन्फ्रेंस एंड आई आई एम इन्वाइटेड एज ए चीफ़ गेस्ट आई एम डायरेक्टर जनरल इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सस्टेनेबल डेवलपमेंट न्यू दिल्ली एंड वाटर नासिक के लिए बहुत इम्पोर्टेंट है नासिक uh, सारा वर्ल्ड में जाना जाता है एग्रीकल्चर के लिए वाइन uh, इंडस्ट्री के लिए फार्मा इंडस्ट्री के लिए और अदर टाइप ऑफ इंडस्ट्रीज के लिए और गोदावरी पेरनियल रिवर है बट गोदावरी का पानी का लेवल बहुत कम हो गया है और कम होते जा रहा है और बारिश का महीना में बारिश नहीं होता दूसरा महीना में हो रहा है और एग्रीकल्चर को टाइम का अनुसार पानी नहीं मिल पा रहा है और पानी का शॉर्टेज भी है क्वांटिटी uh, में कम है और क्वालिटी भी बिगड़ते जा रहा है तो इसलिए एग्रीकल्चर प्रोडक्शन काफ़ी कम हो गया है और कम uh, तो इसी के लिए बहुत कुछ स्टेप्स uh, लेना पड़ेगा बहुत uh, तो uh, हम लोग का इधर विचार विमर्श करके केवल uh, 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 नासिक के लिए नहीं ये सारा देश के लिए uh, क्या हो सकता है जो नासिक का से शुरुआत होगा इसका लीडरशिप में ये इधर बहुत सारे देश से जाने माने लोग आए हैं और ये काफ़ी सक्सेसफुल रहा है और मैडम डॉक्टर मंगला कराडिले और उनका क्राडिले श्राडिले मेमोरी में श्रुति में ये प्रोग्राम का आयोजन किए हैं और वो नासिक का वाटर के लिए और सारा देश और पृथ्वी के लिए काफ़ी अच्छा काम करके गए आज उनका द्वितीय पुण्यतिथि है और नासिक में लोग ही इसको समाधान कर सकते हैं हमारा प्रॉब्लम सबको मालूम है और सब आगे आना चाहिए और इसको इसके लिए मिलके काम करना पड़ेगा और नहीं तो हमारा फूड प्रोडक्शन कम हो जाएगा और हमारा दूसरा बहुत सारे इकोनॉमी वीक हो जाएगा हमारा एक्सपोर्ट कम हो जाएगा और ये समय का मांग है क्वांटिटी यानी कि परिमाण कम हो जा रहा है शॉर्टेज हो रहा है वाटर का दूसरा उसका क्वालिटी में फर्क पड़ रहा है जिस क्वालिटी का पानी आ, पीने के लिए सब पानी नहीं पिया जा सकता आ, और सब पानी नहा भी नहीं सकते हैं जो एफिलुंट है जो आ, तो उसका डेजिग्नेटेड बेस्ट यूज ऑफ वाटर का हिसाब से हमको पानी का क्वालिटी उसका गुणवत्ता और उसका जो जितना रिक्वायरमेंट है ज़रूरत है उसी हिसाब से हमारा खपत का अनुजाई हो। आ, नमस्कार सर्वांना आणि आज सत्तावीस सप्टेंबर आणि आज आपण एक दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन भरवलं ते आहे पाणी प्रश्नावर आणि पाणी हे नुसतं पिण्याचं नाही तर त्याचं त्याचा विसर्ग कसा झाला पाहिजे आणि खरं सांगायचं तर विसर्ग हा खूप मोठा विषय आहे कारण हा विसर्ग नीट प्रकारे न होत असल्यामुळे आपलं जे पाणी पिण्याचं जो काही आपला सोर्स आहे जी नदी आहे त्याचं प्रदूषण वाढत आहे आणि ते खूप निनाय प्रकारे वाढत आहे आजचा जो आपल्या अधिवेशनाचे वेगळे वेगळे जे विषय आहेत त्या विषयामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा विसर्ग आपल्याला कशा प्रकारे रोखायला हवा कारण याच्यामध्ये नुसत्या नद्या नाही तर त्याचे नाले ना ना जे आहेत म्हणजे नदीचा नाला होण्याची वेळ आलेली आहे अशी परिस्थिती आहे एस टी पीकडे म्हणजे जिथे मल निस्सारण आहे तिथपर्यंत सुद्धा काही वेळेला पाणी पोचत नाही आणि आजचे जे अधिवेशन आहे अतिशय यशस्वीरित्या इथे वेगळे जे मान्यवर आज उपस्थित झाले आपल्याला आज चीफ गेस्ट म्हणून इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि कार्बन मायनस इंडियाचे डायरेक्टर जनरल डॉक्टर श्रीकांत पाणीग्रही सर आज आपल्याला भेट लाभलेले आहेत आणि त्यांनी खूप अशा मुद्द्यांवरती चर्चा केली की जिथे आपल्याला खरं म्हणजे विसर पडलेला आहे पुढच्या पिढ्यांना की आपण कशा प्रकारे संवर्धन केलं पाहिजे आधीच्या पिढ्या पिढ्या जशा रिसायकलमध्ये प्रत्येक गोष्टीत रिसायकल व्हायची तर ही जी आपली प्रथा आहे आपली पुरोगामी जी संस्कृती आहे भारतीय संस्कृती ती अशा प्रकारे खरं म्हणजे पुढे गेली पाहिजे अशाने काय होईल की नाले आणि नद्या हे वाचतील आणि आपले जे जे काही सोर्स आहेत जे पाण्याचे स्रोत आहेत ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतील आणि या सगळ्यावरती आज पॉलिसी असेल त्याच्या रिलेटेड सिक्युरिटी असेल हे सगळ्या सगळ्या गहन विषयावर या पहिल्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये जे नाशिकमध्ये नाशिक क्लब मध्ये आपण घेतोय आणि घेत आलेलो आहे अतिशय सुंदर रित्या हे पार पडलेलं आहे थँक्यू व्हेरी मच जेव्हा जेव्हा आपण मननिस्सारण याची गोष्ट करतो आहोत तर सध्या नाशिकमध्ये नाशिक। हे प्रकल्प नाशिक सुरू झालेले आहेत मोठ्या प्रमाणावर आहेत आणि यामध्ये ते कन्सल्टेशननी एक प्रमुख भूमिका करावी असं या मान्यवरांचं म्हणणं आहे आणि ती भूमिका अशी आहे की जसं मी मॉ आग, ऑगमेंटेशन हा विषय केला तर एस टी पीचं ऑगमेंटेशन करणे म्हणजे त्याची प्रत सुधारणे आणि ज्या प्रकारे तो मळ जो आहे तो आपल्या नदीमध्ये मिसळतो आहे तर यामधलं जे एक विशिष्ट के कन्सल्टेशनचं जे काम आहे ते त्यांनी असं मला सांगितलं की नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी तुम्ही तो एक पायलट प्लांट करा आणि हा पायलट प्लांट आम्ही शुल्क विनाशुल्क आम्ही नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आम्ही देऊ इच्छितो तर या संदर्भामध्ये त्यांनी जरूर आम्हाला संपर्क साधावा आणि आपल्याला नाशिकचं मलस निस्सारण जी काही पद्धती आहे आपल्याला चांगल्या प्रकारे सुधारून घेता येईल आणि कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काय आपण बघतो आहोत की आपल्याला त्याची कपॅसिटी वाढवायची आणि चांगलं पण द्यायचं चा आहे कारण तेच नदीत मिसळणार आहे आणि पुढे जाऊन आपल्याला हे संसर्ग होऊ नयेत यासाठी के कन्सल्टेशन एक नैतिक जबाबदारी म्हणून आणि नाशिकमधले आहेत म्हणून आम्ही ही विनाशुल्क आम्ही नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आम्ही देऊ शकतो आणि देऊ इच्छितो नमस्कार न्यूज महाराष्ट्र साठी क्राईम रिपोर्टर राशद मुलतानी नाशिक